सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
निफाड तालुक्यात पिंपळस येथे पुलाचा कठडा तोडून कापसाने भरला ट्रक नाल्यात कोसळला. या अपघातात वाहन चालक गंभीर जखमी झाल्यानं त्याला अधिक उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. यावेळी प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्रीच्या सुमारास संभाजीनगरकडून Nashik कडे जाणाऱ्या गुजरात पासिंगच्या लाल आयसर ट्रक महामार्गावर पिंपळस गावाच्या पुढे तीव्र वळणाचा अंदाज न आल्यामुळे चालकाच्या वाहनावरील ताबा सुटल्यानं भरधाव वेगानं जाणारा आयसर ट्रक पुलाचा कठडा तोडून खाली नाल्यामध्ये कोसळला आहे. यावेळी ट्रकमधील कापूस नाल्यामध्ये अस्ताव्यस्त पडला असून पुलाचे कठडे पूर्ण तुटून तेही नाल्यामध्ये पडल्यानं आता संरक्षण कठड्यांचा प्रश्न निर्माण झाला आहे. या वळणावर तीव्र वळणाचा अंदाज न आल्यानं या वळणावर तीव्र वळणाचा अंदाज न आल्यानं दर दोन दिवसांनी वाहने नाल्यात जाण्याचे अपघात मोठ्या प्रमाणात घडतात. यामुळे स्थानिक नागरिक देखील या ठिकाणी तात्काळ प्रशासनानं कारवाई करावी अशी मागणी करू लागले आहे. जागर जनस्थानसाठी योगेश सगर, निफाड.